संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा एकही दिवस नाट्यमय घडामोडींच्या शिवाय जात नाही. अमित शहांनी भाषणामध्ये बोलताना म्हटलं की ही आता फॅशन झाली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता. ही अर्धीच क्लिप समाज माध्यमांवरती सध्या पसरवत आहे आणि अमित शहांच्या ह्या वक्तव्यावरती काँग्रेस पक्ष आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी तीव्र आक्षेप घेतला. राजकीय वर्तुळातनं अमित शहांवरती जोरदार टीका होत होती. बीजेपीचे खंदे समर्थक ह्या विधानाचं समर्थन करायला लागले तर विरोधक आक्रमक होत निदर्शनं करू लागले. हा वाद इतक्यावरच थांबलेला नाही. ह्या वक्तव्याचा विरोध करत एक्स ह्या समाज माध्यमावरती राहुल गांधींनी लिहिलंय की मनुस्मृतीवरती विश्वास ठेवणाऱ्यांना आंबेडकरांचा त्रास हा होणारच. आणि नंतर सुरू झालं निदर्शनांचं हिंसक आंदोलन. या निदर्शनामध्ये भाजपाच्या दोन नेत्यांना राहुल गांधींनी जखमी केलं असा आरोप केला गेला, पण राहुल गांधी आणि काँग्रेसकडनं हा फेटाळला गेलाय. हा वाद नेमका घडला कसा? खरंच आयसीयूत दाखल होण्या इतकी मारहाण झाली होती का? जाणून घेऊया हा सगळा घटनाक्रम सविस्तरपणे या व्हिडिओतनं. सुरुवातीला जाणून घेऊ की अमित शाह नेमकं काय म्हणाले होते. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं त्यावेळी त्यांनी अनेकदा सांगितलेलं होतं. सरकारच्या परराष्ट्र धोरणांशी आणि कलम तीनशे सत्तर बद्दल सुद्धा ते असहमत होते. त्यावेळी आंबेडकरांना जे आश्वासन देण्यात आलेलं होतं ते पूर्ण झालं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता असं सुद्धा ते पुढे म्हणाले. ज्यांचा विरोध ते करत होते त्यांचंच नाव फक्त मतांसाठी घेणं हे कितपत योग्य आहे असा सवाल सुद्धा त्यांनी काँग्रेसला केला. एकंदरीतच अमित शहांच्या भाषणाचा रोख आंबेडकरांबद्दल नेहरू आणि काँग्रेसची भूमिका काय होती हेच स्पष्ट करताना दिसत होते. पण ही अर्धवट क्लिप व्हायरल करून वेगळ्याच वळणावरती हा विषय नेला गेला. यानंतर गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात गुरुवारी काँग्रेस पक्षानं संसदेमध्ये निदर्शनं केली होती. त्यावेळी भाजपाकडनं सुद्धा काँग्रेस विरोधात निदर्शनं करण्यात आली. तर गुरुवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास काँग्रेसनं संसदेच्या आवारात निदर्शनं केली. तेव्हा भाजपचे खासदार त्या ठिकाणी होते. त्यामुळे काँग्रेसचे खासदार आक्रमक होताच दोन्ही गट समोरासमोर आल्यानंतर धक्काबुक्की झाली. भाजप आणि काँग्रेसचे खासदार एकमेकांसमोर उभे राहिले होते. दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी सुरू झाली. ही घटना सुमारे वीस मिनिटं चालली. भाजप खासदारांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण उडालेल्या गदारोळामध्ये नेमकं काय सुरू होतं हे कुणालाच कळत नव्हतं. निदर्शन रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपच्या खासदारांना काँग्रेसचे खासदार बाजूला सरकवत होते आणि अशातच दोन खासदारांना राहुल गांधींकडनं धक्का लागला आणि ते जमिनीवरती पडले. त्यातील एका खासदाराच्या डोक्यातनं रक्तही यायला सुरुवात झाली. नंतर भाजपनं आरोप केले की राहुल गांधींनी खासदारांना धक्काबुक्की केली. त्यात भाजपचे खासदार प्रताप सारंगी, खासदार मुकेश राजपूत हे जखमी झालेत.
प्रताप सारंगी म्हणाले की मी पायऱ्यांवरती उभा होतो, त्यावेळी राहुल गांधींनी एका खासदाराला धक्का दिला, तो खासदार माझ्या अंगावर पडला, त्यामुळे मी पडलो आणि जखमी झालो. हे प्रकरण प्रसार माध्यमांवरती चर्चेला आलं तेव्हा काँग्रेसचे राज्यसभा खासदार के सी वेणुगोपाल यांनी भाजपचे आरोप फेटाळून लावले. वेणुगोपाल म्हणाले की प्रत्यक्षात भाजप खासदारांनी राहुल गांधींना धरलं, त्यांचा मार्ग अडवला. ह्या संदर्भात आम्ही सभापतींकडे तक्रार सुद्धा केली आहे. सगळ्या प्रकरणानंतर भाजपचे खासदार अनुराग ठाकूर, बांसुरी स्वराज आणि हिमांग जोशी यांनी संसद मार्ग पोलीस ठाण्यामध्ये राहुल गांधींविरोधात तक्रारी दाखल केली आहे. ए एन I ह्या वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी राहुल गांधी ह्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेची एकशे नऊ, एकशे पंधरा, एकशे पंचवीस, एकशे एकतीस आणि तीनशे एकावन्न ही कलमं लावली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उपचारासाठी राम मनोहर लोहिया रुग्णालयात घेऊन गेलेल्या दोन्ही खासदारांनी फोन करून त्यांच्या आरोग्याविषयी विचारपूस केली आहे. रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना काही वेळातच भाजपनं आपले दोन खासदार जखमी झाल्याचं जाहीर केलं. त्यातल्या एक होत्या नागालँडच्या फांगनॉन कोन्याक आणि दुसरे होते ओडिशाच्या बालासोर मतदारसंघातनं संसदेचे सदस्य झालेले प्रतापचंद्र सारंगी. रुग्णालयामध्ये दोघंही दाखल असून दोघांची प्रकृती आता स्थिर आहे. पण काँग्रेस अजूनच आक्रमक होत आंबेडकरांचा अपमान झाला ही भावना तळागाळात पोहोचवण्यावरती काम करतेय. हा वाद इथेच मिटेल ही शक्यता मावळली आहे. हा वाद पुढे कुठलं रूप घेतोय हे आता येणाऱ्या काळामध्ये कळेलच. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा. पाहत राहा Satte pe Satta.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.